जय शिवराय मित्रांनो, pm kisan योजनाचा पुढील हप्ता नेमका कधी येणार आहे, त्याच्यानंतर या योजनेच्या अंतर्गत नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा येणार आहे का, आणि या दोन्ही योजनेच्या अंतर्गत जो काही येणारा हप्ता आहे दोन हजाराचा तर त्याच्यामध्ये वाढ होणार आहे का, किंवा वाढ होणार आहे तर कधी होणार आहे, आणि याच्या अंतर्गत नेमके कोणकोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र असणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, pm kisanचा येणारा एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आता आता याच्या अंतर्गत आपण आता नेमके कोणते लाभार्थी पात्र आहेत आपण हे बघूयात. तर मित्रांनो, याच्या अंतर्गत तुम्हाला तीन अटी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ती अटी जर पूर्ण असतील तरच तुमचा हा हप्ता मिळू शकतो. आता ह्या नेमक्या अटी कशा तुमच्या पूर्ण आहेत का नाही कसं बघायचं याचीसुद्धा माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची ई के वाय सी. आता ई के वाय सी पूर्ण असणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण असेल तरच तुम्हाला pm kisanचा पुढील हप्ता मिळणार आहे. आता ही के वाय सी जर पूर्ण नसेल तर तुम्ही तुमच्या सी एस सी सेंटरवर जाऊन तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. तुम्ही जर पूर्वी पाहिलं असेल तर ई के वाय सी करण्यासाठी मोबाईलच्याद्वारे ओ टी पीच्या सहाय्याने ई के वाय सी तुम्ही पूर्ण केली होती, परंतु आता तसा पर्याय बंद झाला आहे. डायरेक्ट बायोमेट्रिकच्या पद्धतीने तुम्ही तुमची ई के वाय सी पूर्ण करू शकता. आता त्याच्या मागचं कारण बी असं आहे की बरेच शेतकरी मयत आहेत आणि मयत असून देखील त्या शेतकऱ्यांच्या नावाने पैसे जात असतात. आता याच्यासाठी कुठेतरी आळावा बसा म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट बायोमेट्रिक अर्थात अंगठ्याच्या पद्धतीने ही के वाय सी करणं सध्या सुरू आहे. आणि आता याच्यानंतर तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम यस असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता लँड सीडिंगचं जर स्टेटस जर तुमचं यस असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंगचं स्टेटस नो असेल तर त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले फार्मर युनिक कार्ड काढून घ्या, जेणेकरून हे कार्ड काढल्याच्या नंतर काही दिवसामध्ये तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक होतं आणि हे आधार लिंक झाल्याच्या नंतर तुम्हाला जो काय पुढील हप्ता आहे तर तो हप्ता येऊ शकतो. तुमच्या लँड सीडिंगचा प्रॉब्लेम या ठिकाणी दूर होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं बँक आधार लिंक असणं अद्य अत्यंत गरजेचं आहे, कारण राज्य शासनाच्या माध्यमातून डी बी टी प्रणाली राबवली जाते आणि डी बी टी प्रणाली म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे शासनाच्या माध्यमातून जी काही रक्कम येते ती सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. याच्यामध्ये मधात कुठेही भ्रष्टाचार होत नाही. त्याच्यामुळं जर तुमचं खातं आधार लिंक असेल तरच तुम्हाला हप्ता येणार आहे आणि जर तुमचं आधार लिंक नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. कारण की तुम्ही पाहिलं असाल बऱ्याच शेतकऱ्यांना pm kisanचा हप्ता मिळतो पण नमो शेतकऱ्याचा हप्ता मिळत नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांना दोन्ही योजनेचा हप्ते चालू होते परंतु बंद झाले होते. तर मित्रांनो, त्याच्या मागचं कारणच असं आहे की तुमच्या खात्याला डी बी टी नाही, जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जर तुमचे ही डी बी टी नसेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट बँकेमध्ये जाऊन तुमचं पोस्टाचं खातं काढू शकता आणि हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होते. आणि हे आधार लिंक झाल्याच्या नंतर जर तुमचे काही हप्ते रुकले असतील, याच्यामध्ये दोन हप्ते असेल किंवा चार हप्ते असेल किंवा दहा हप्ते असेल किंवा सर्व हप्ते असेल तर या सर्वच्या सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता याच्यामध्ये या योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा जो काही सातवा हप्ता असेल तो तो सातवा हप्ता येणार आहे का? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काय पुढील हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची तारीख डिक्लेअर केली नाही. ज्यावेळेस त्याची तारीख जाहीर केली जाईल तर ही तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत जाईल. आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की येणारा जो काय हप्ता असेल तर तो चार हजाराचा येणार आहे किंवा पाच हजाराचा येणार आहे, तो येणार आहे का? तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ झालेली नाही, फक्त तुम्हाला दोनच हजार हप्ता याच्या अंतर्गत मिळणार आहे. आणि याच्या अंतर्गत ही नेमकी वाढ कधी होणार आहे तर राज्य शासनाचा जो काही अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल तर त्या अधिवेशनामध्ये याचा विचार केला जाईल आणि याच्याच अंतर्गत जर त्यांनी ठरवलं तर शेतकऱ्यांची रक्कम वाढायची का तर ती रक्कम वाढू शकतात. आणि याच्यासाठी स राज्य शासन सकारात्मक आहे, म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर या योजनेमध्ये या रकमेमध्ये वाढ होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती pm kisan योजना तसेच नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेच्या अंतर्गत आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.